त्याच्यानंतर आता नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकीतही त्यांचा पराभव निश्चित आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्येही त्यांना पराभव दिसतोय. उज्ज्वला थिटेचं प्रकरण असो किंवा अजून काही त्यांच्या सगळ्या स्वतःच्या कर्तबगाऱ्या असो, अजितदादांना त्यांनी दिलेलं आव्हान आणि ज्या पद्धतीची भाषा वापरली यातून अनगरकर पाटील हे बॅकफुटवर गेलेले आहेत. जनमानसामध्ये मोहोळ तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची प्रतिमा अतिशय खालावलेली. या परिस्थितीमध्ये येन केन प्रकारे कसल्याही परिस्थितीमध्ये उमेश पाटील ह्या व्यक्तीला आपल्याला जर मागं खेचायचं असेल तर त्याच्या जवळच्या कार्यकर्त्यांना हात घातला पाहिजे, हे सूत्र या अनगरकर पाटलांनी अवलंबवायला सुरुवात केलेली आहे. त्या गोष्टी माझ्या लक्षात देखील यायला लागल्या. जे उमेश पाटील याच्या जवळचे अतिशय जवळचे कार्यकर्ते आहेत, सातत्यानं माझ्या सोबत दिसणारे, एका ताटात जेवायला असणारे, अशा कार्यकर्त्यांना पैशाचं आमिष दाखवलं जात, मोठ्या रकमांच्या ऑफर त्यांना दिल्या जात आणि त्यांचा वापर करून चार गोष्टी माझ्या विरोधात बोलायला लावायच्या, एखाद्या छोट्या मोठ्या चॅनल पुढे मुलाखत द्यायला लावायची आणि मला त्या ठिकाणी बदनाम करण्याच्या करता काही खोट्या मोठ्या गोष्टी समोर आणायच्या, अशा पद्धतीचं एक षडयंत्र हे केलं जात आहे. मी आज कोणाचं नाव घेणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये काही माझ्या जवळची असणारी, जवळची मानली जाणारी, जवळपास दिसणारी माणसं जर फुटली आणि विरोधकांच्या कॅम्पमध्ये म्हणजे अनगरकर पाटलांच्या कॅम्पमध्ये जर गेलेली दिसली तर आजचं हे माझं वाक्य त्यावेळेला नक्की रिव्हर्स करून बघा. मी तुम्हाला आधीच सांगतोय की अशी काही माणसं जी आहेत ते फोडण्याच्या करता ते लोक तयारी करतात, त्यांच्या लालचेला बळी न पडता स्वाभिमानानं माझ्यासाठी जीवाला जीव देणारी माणसं तशीच आहेत. एक गोष्ट अनगरकरांनी लक्षात घेतली पाहिजे.